मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता मनोज जरांगे पाटील यांचा भव्य मोर्चा मुंबई येथे धडकणार आहे. अंतरवाली सराटी ते मुंबई दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा पिंपरी चिंचवड शहरात दाखल झाला आहे. मराठा समाजाच्या या मोर्चाला पिंपरी चिंचवड शहरातील थेरगावमधील समस्त मुस्लिम समाजाने पाठिंबा दर्शविला आहे. थेरगावमधील काळेवाडी फाटा येथे मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने सहभागी झालेल्या मराठा बांधवांसाठी अल्प उपहार व पाण्याची व्यवस्था मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. खरं सांगायचं म्हटलं, सकल मराठा समाज आणि जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील यांनी जे मुंबईकडे कूच केलेली आहे, हे स्वतःच्या हक्कासाठी आणि स्वतःच्या अधिकारासाठी ती कूच केलेली आहे. खरं बघितलं तर थोड्या वेळापूर्वी आमच्या बंधूंनी सांगितलं, इक्बालभाईंनी, की मराठा समाज हा मुस्लिम समाजाचा मोठा बंधू आहे आणि मुस्लिम मराठा 12 बलुतेदार हे समाज आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. खरं तर आज मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे, त्यांचा तो हक्क आणि अधिकार आहे. त्यांच्या अधिकाराची पायमल्ली होत असताना दिसत आहे. माझं सरकारला आणि खास करून मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की मुंबईला तर आता ते निघालेले आहेत, मुंबईला जाण्याच्या आधी त्यांनी मराठा समाजाच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्या आणि हे आंदोलन इथं स्थगित करावं. कारण मुंबई ही आपल्या महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. मुंबईमध्ये जर समाज एवढा जर एकत्र झाला तर मुंबई ही सगळी स्टॉप होणार आहे. त्यामुळं पूर्ण महाराष्ट्राला याचं नुकसान होणार आहे आणि ही लढाई जी आहे स्वतःच्या न्याय हक्कासाठी, त्याच्यासाठी समस्त मुस्लिम समाज आपल्या पिंपरी चिंचवडचा, खास करून तुम्हाला सांगतो आपल्या थेरगाव काळेवाडी वाकेरच्या मुस्लिम समाजाने मनोज जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी इथं तयारी केली आहे. त्यांचं जोरात सहर्ष स्वागत करणार आहे आम्ही आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही भक्कम पाठिंबा म्हणून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, पूर्ण आरक्षण मिळत नाही, पूर्ण मराठा समाजाच्या मागे आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही भक्कमपणे उभे आहोत.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आंतरराष्ट्रीय सराटीपासून तर मुंबईपर्यंतच्या प्रवासामध्ये आज पुण्यामध्ये त्यांचा मुक्काम झाला. पुण्यातून आता आज लोणावळ्यासाठी मार्गस्थ होणार आहेत. त्यांच्या मार्गावरती असणाऱ्या आमच्या थेरगावमध्ये, थेरगावचं हे आज प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारावरती आमच्या थेरगाव मुस्लिम समाजाच्या वतीनं सर्व मराठा बांधवांचं या ठिकाणी स्वागत आणि त्यांच्यासाठी स्वागत कमान, त्यांच्यासाठी अल्पोहार, पाणी सोय सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने इथे करण्यात आलेली आहे. या सर्व समाजाचं मी सर्व मराठा बांधवांच्या वतीनं खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो. आणि आमच्या थेरगावबद्दल सांगायचं झालं ना, तर आमच्या थेरगावमध्ये जेवढा मुस्लिम समाज आहे तेवढाच मराठा समाज आहे. आजपर्यंत आमच्याकडे कधी कुठलाही भेदभाव न होता सगळे कार्यक्रम सगळे काय व्यवस्थित होत आजपर्यंत होत आले. कधीही कुठल्याही गोष्टीत सर्व आम्ही एकमतानं एक ह्याने सामील होत असतो. त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. आज तुम्ही पाहताय की सर्व कुठल्या मराठा समाजासाठी सर्व बांधव आज एकत्र झाले. स्वखर्चाने आज त्यांनी एवढा मोठा आयोजन केलं. दिवसभर सर्व कामधंदा थांबवून या ठिकाणी आज त्यांच्या स्वागतासाठी दिवसभर हे लोक थांबणार आहेत. त्यासाठी त्या सर्व बांधवांचं मी मराठा समाजाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलेलं आहे त्याकरिता जिथून त्यांची यात्रा सुरू झालेली प्रत्येक ठिकाणी मुस्लिम समाजाने पाठिंबा दिलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात मुस्लिम समाज हा लहान भाऊ म्हणून त्यांना पाठिंबा देत आहे. त्यांना आरक्षण मिळणं खूप आवश्यक आहे आणि आमचा मराठा बांधवांच्या आरक्षणाला संपूर्ण पाठिंबा आहे. ज्या ज्या वेळेला मराठा बांधव जे जे आंदोलन करतील, पदयात्रा काढतील, मोर्चे काढतील, धरणे आंदोलन करतील, उपोषण करतील, प्रत्येक ठिकाणी आम्ही उपस्थित राहू आणि त्यांना पाठिंबा जाहीर करू. यापूर्वी ज्या ज्या वेळेला त्यांनी आंदोलन केलं, पिंपरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात त्यांनी धरणे आंदोलन केलं, त्यावेळेला सुद्धा आम्ही उपस्थित होतो. त्याच्यानंतर त्यांनी मोर्चा काढला, त्यावेळेला सुद्धा आम्ही उपस्थित होतो. आणि यावेळेला जोपर्यंत आरक्षण मिळत नाही आम्ही मराठा बांधवांसोबत खांद्याला खांदा लावून तन मन धनाने सर्व पद्धतीने त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहू.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.